कवितेचं शीर्षक आहे पेरणी. कवितेचं शीर्षक पेरणी. ऐक राणी सांगतो एक गुजग, ऐक राणी सांगतो एक गुजग, आभाळ आले भरून, आभाळ आले भरून, चल पेरणी करू ग. आभाळ आले भरून, चल पेरणी करू ग. मंद मंद हा सुटला वारा, मंद मंद हा सुटला वारा, अधून मधून ढग देतात इशारा, अधून मधून ढग देतात इशारा, मोरही आनंदान नाचतो ग, मोरही आनंदान नाचतो ग, आभाळ आले भरून, चल पेरणी करू ग. आभाळ आले भरून, चल पेरणी करू ग. सर सर सरी कोसळती खाली, सर सर सरी कोसळती खाली, माती ही बघ सुगंधित झाली, माती ही बघ सुगंधित झाली, कोकिळ गाणी गातो ग, कोकिळ गाणी गातो ग, आभाळ आले भरून, चल पेरणी करू ग. आभाळ आले भरून, चल पेरणी करू ग. शेतात बोलती जाई जुई, शेतात बोलती जाई जुई, म्हणती येईल मालकीन बाई. शेतात बोलती जाई जुई, म्हणती येईल मालकीन बाई, स्वागताला फुले फेकती ग, स्वागताला फुले फेकती ग, आभाळ आले भरून, चल पेरणी करू ग. आभाळ आले भरून, चल पेरणी करू ग.
रुसवा फुगवा दूर कर थोड, रुसवा फुगवा दूर कर थोड, पावसाचे शब्द गोड. रुसवा फुगवा दूर कर थोड, पावसाचे शब्द गोड. कामातच देव असतो ग, कामातच देव असतो ग, आभाळ आले भरून चल पेरणी करू ग. आभाळ आले भरून चल पेरणी करू ग.
वा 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 वा, करा.